नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जनावरांना नियमितपणे लसीकरण केल्यास संसर्गजन्य आजाराचं प्रमाण कमी होऊन अपेक्षित उत्पादन मिळवणं शक्य होतं. कोणताही आजार झाल्यानंतर उपचार करत बसण्यापेक्षा आजार होण्याआधीच प्रतिबंधात्मक लसीकरण करणं केव्हाही फायद्याचं आहे. सध्याच्या काळात जनावरांना कोणत्या प्रतिबंधात्मक लसी द्यायच्या याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. पावसाळ्यात जनावरांना संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता जास्त असते. त्यातच अशक्त जनावरे घातक आजारांना लगेच बळी पडतात. काही आजारांमध्ये जनावरं दगावण्याची शक्यता असते. संसर्गजन्य किंवा साथीच्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी जनावरांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रतिबंधात्मक लसीकरण फायदेशीर ठरतं. पावसाळ्यापूर्वी मोठ्या जनावरांमध्ये घटसर्प, फऱ्या, फाशी आणि सांसर्गिक गर्भपात या आजारांविरुद्ध तर शेळ्या, मेंढ्यांमध्ये PPR, आंत्रविषार, देवी आणि घटसर्प या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी लसीकरण करावं. आजाराचा संसर्ग होण्यापूर्वी लसीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण लस दिल्यानंतर जनावरांच्या शरीरात रोगप्रतिकारक शक्ती तयार होण्यासाठी किमान 15 दिवस लागतात. त्यामुळे आजार झाल्यानंतर किंवा साथ आल्यानंतर लसीकरण करणं फायद्याचं ठरत नाही. महत्त्वाचं म्हणजे लसीकरण करण्यापूर्वी सर्व जनावरांना एक आठवडा आधी जंतनाशकाची मात्रा द्यावी. यासोबतच जनावरांच्या शरीरावरील तसेच गोठ्यातील गोचीड, गोमाशी यांचाही बंदोबस्त करावा. त्यामुळे लसीकरणाचा योग्य फायदा होतो. यासोबतच जनावरांना आहारातून क्षार मिश्रणांचा आणि जीवनसत्वांचा पुरवठा करावा. त्यामुळे टोचलेल्या लसीमुळे जनावरांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होऊन चांगले परिणाम मिळतात. लसीकरणासाठी नेहमी नामांकित कंपनींची लस निवडावी, कारण या लसीवर योग्य संशोधन आणि चाचण्या झालेल्या असतात. लसीकरण पशुवैद्यकाच्या सल्ल्याने योग्य तापमानात म्हणजेच कोल्ड चेनमध्ये ठेवूनच करावे. आता पाहूयात कोणत्या लसी जनावरांना कोणत्या वेळी द्याव्यात. आंत्रविषार, घटसर्प आणि एक टांग्या किंवा फऱ्या या रोगावरची लस जनावराला मे ते जून महिन्यात म्हणजेच पावसाळ्यापूर्वी द्यावी. तोंडखुरी रोगावरची लस दरवर्षी मार्च, एप्रिल किंवा नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यात द्यावी. तर शेळ्यांतील PPR या रोगावरची लस मे, जून किंवा नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यात द्यावी. याशिवाय लंपीसारख्या आजारावर दरवर्षी लसीकरण करणं आवश्यक आहे. दुधाळ जनावरांना कोणताही आजार झाल्यास दूध उत्पादनात घट होते आणि जनावरांची कार्यक्षमताही कमी होते. मिळणाऱ्या उत्पादनाची प्रतही खालावते. त्यामुळे वेळेवर प्रतिबंधात्मक लसीकरण केलं तर जनावरांची रोग प्रतिकारक शक्ती वाढते. पण ही रोगप्रतिकारक शक्ती विशिष्ट काळासाठी असते. त्यामुळे तज्ज्ञ पशुवैद्यकांच्या सल्ल्यानेच दरवर्षी जनावरांचं लसीकरण करावं.